वाशिम जिल्ह्यातील कारंजा ते शेलू बाजार रोडवर तपोवन गावामध्ये बैलाच्या गोठ्याला भीषण आग लागून त्यामध्ये बैलांचा चारा जळून खाक झाला आहे. सदर आग ही विद्युत शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. आगीचे रौद्ररूप पाहता गावकऱ्यांनी स्थानिक पातळीवर आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आग मोठ्या प्रमाणात लागल्याने ही माहिती तात्काळ अग्निशमन विभाग कारंजा यांना घटनास्थळी पाचारण करण्यात आले होते. आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शाहू भगत यांनी तात्काळ मंगरुळपीर अग्निशामक दलाला सुद्धा तात्काळ घटनास्थळी पोहोचण्याचे आदेश दिले. अग्निशमन दल व स्थानिक गावकऱ्यांच्या मदतीने गोठ्यातील गुरांना तत्काळ सुरक्षित स्थळी हलवण्यात आल्याने मोठा अनर्थ टळलाय. अग्निशमन दलाच्या शर्तीच्या प्रयत्नानंतर अखेर या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले आहे. मात्र यामध्ये गुरांच्या गोठ्यातील हजारो रुपयांचा चारा जळून खाक झाल्याचे समजते. MCN news मराठीकरिता राजेश वानखेडे, वाशिम जिल्हा प्रतिनिधी.